औरंगजेबाच्या अफजल खानाच्या कबरी आडून जे राजकारण चालू आहे, जे त्यांचं पाठीमागून उदात्तीकरण चालू आहे, समोर म्हणायचं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास यांच्यामुळे लोकांना कळतो, पण पाठीमागून ज्या पद्धतीने त्यांना पीर, फकीर, औलिया, रहमतुल्लाह आले असे जे पदव्या दिल्या जात आहेत, तर याला आमचा विरोध आहे. आणि त्यामुळं त्यांच्या कबरी जमीनदोस्त करा, काही प्रॉब्लेम नाही, पण आधी मित्रांनो काही दिवसांपूर्वी अफजल खानच्या कबरीवरून चांगलंच वातावरण तापलं होतं आणि आता औरंगजेबच्या कबरीवरून परत एकदा महाराष्ट्राचं तापमान खूपच तापलेलं आहे, महाराष्ट्राचं तापमान वाढलेलं आहे. औरंगजेबची छत्रपती संभाजीनगर मधील खुलताबाद येथील कबर तोडून टाका, पाडून टाका किंवा आम्ही पाडून टाकू अशी धमकी देण्यात आलेली आहे. विश्व हिंदू परिषद आणि Bajrang Dal एक पत्रकार परिषद घेऊन यांनी ही धमकी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून मारणाऱ्या औरंगजेबची कबर कशाला, ही कबर पाडून टाका, अन्यथा सरकारने जर ही कबर हटवली नाही तर पुन्हा एकदा बाबरीची पुनरावृत्ती करू आणि कार सेवा करून ही कबर पाडून टाकू, असा एक आक्रमक पवित्रा विश्व हिंदू परिषद आणि Bajrang Dal यांच्यातर्फे घेण्यात आलेला आहे. यामुळे खुलताबाद येथील औरंगजेबाच्या कबरीस पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. राज्य राखीव दल आणि रॅपिड ॲक्शन फोर्सची एक एक कुमक, एक एक तुकडे इथे एक्स्ट्रा लावण्यात आलेले आहे. तर Aurangzeb जो कपटी होता, क्रूर होता आणि धर्मांध होता, याची कबर पाडली पाहिजे नाही पाडली पाहिजे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. तर Aurangzeb कोण होता? Aurangzeb एक क्रूर, एक धर्मांध आणि एक कपटी मोगल बादशाह. आपल्या पित्याची, आपल्या भावांची हत्या करून त्याने गादी मिळवली. नुसते पित्यांची, भावाचीच हत्या करवली नाही, तर जवळपास त्याने छत्तीस ते सदोतीस जवळचे नातेवाईक त्या गादीसाठी मारले. त्याने नुसते आप्त स्वकीयांवरच नव्हे तर हिंदू, शीख, राजपूत, काश्मीरी पंडित यांवर देखील अमानुष अत्याचार केले, अमानुष छळ केला. छत्रपती Sambhaji Maharaj, गुरु तेग बहादूर, चार साहेबजादे बंदा बहादूर सिंग यांना देखील औरंगजेबने क्रूरपणे ठार मारले. हा इतका कट्टर की त्याने संपूर्ण हिंदुस्थान इस्लामिक राष्ट्र करण्याचा त्याने प्रयत्न केला, पूर्ण जीव लावून त्याने प्रयत्न केला, पण त्याच्या गजवाय हिंदच्या स्वप्नाच्या मधात आले छत्रपती Shivaji Maharaj, छत्रपती Sambhaji Maharaj आणि छत्रपती Shivaji Maharaj, संभाजी महाराजांनीच या औरंग्याला येथे रोखून ठेवलं. मग विषय येतो औरंगजेबाच्या कबरीचा. तर खरंच या क्रूर, धर्मांध आणि कपटे औरंगजेबची कबर हटवणं किंवा न हटवणं हा इतका महत्वाचा मुद्दा आहे का? जे लोक औरंगजेबच्या कबरीसाठी लढत आहे किंवा अश्रू ढाळत आहे हे खरे तर पुरोगामी लिब्रांडो आणि डाव्या विचारसरणीचे, खरं तर स्पष्ट सांगायचं तर हे औरंगजेबाचे अनौरस वंशजच. औरंगजेबाची कबर हटवा काय आणि नाही जरी हटवलं तर त्याने काय फरक पडणार? काय औरंगजेबाच्या कबरेच्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं नाव चालू आहे का?
तर अजिबात नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती Sambhaji Maharaj यांचं नावच मुळात औरंगजेबाची कबर हटवली तर राहणार नाही, अशा प्रकारचा जो काही एक पुरोगाम्यांचा जो प्रोपगंडा पसरवण्याचं काम चालू आहे किंवा ज्या पद्धतीने औरंगजेबाच्या कबरीचं उदात्ती करण्याचे जे धंदे चालू आहेत, तर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या आडून खेळ खेळण्याचं काम चालू आहे आणि याला माझा विरोध आहे. औरंगजेबाची अफजल खानाची कबर असली काय आणि नसली काय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला एक पैशाचाही फरक पडत नाही, असण्यानेही आणि नसण्यानेही. बघा, भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला, रावणाची कुठे तुम्हाला समाधी किंवा कबर दिसते का? नाही दिसत. भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, कुठे तुम्हाला कंसाची कबर, समाधी किंवा त्याचं थडगं काही दिसतं का? नाही दिसत. तर त्यांच्या कबरीच्या असण्यामुळे किंवा नसण्यामुळे त्यांचा इतिहास आपल्याला प्रेरणा देतो. ज्या पद्धतीने पुरोगामी जे, जे रडतात, जे अश्रू राहतात, जे म्हणतायत की कबर कबर कबर, तर असं बिलकुल नाही की या कबरीमुळेच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पुढील पिढीपर्यंत पोहोचेल. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा इतिहास जाज्वल्य आहे, त्यांचा हा इतिहास नेहमीच प्रेरणादायी ठरणारा आहे. त्यामुळे मी तर म्हणतो औरंगजेबाची कबर पाडायची नक्की पाडून टाका, काही फरक पडत नाही. पण औरंगजेबाची जर कबर पाडणार असाल किंवा पाडायची असेल, तुम्ही पाडायला तुम्ही मोकळे, पण त्यावेळेसच छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गड किल्ले आणि हिंदवी स्वराज्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांच्या आहुत्या दिलेल्या आहेत अशा लोकांच्या समाधी स्थळांची काय कंडिशन आहे. एकीकडे आपण बघतो हे जे आक्रांत आहेत, जे बाहेरून आलेले आहेत, Aurangzeb झाला, हुमायूं झाला किंवा आणखीन जेही मोगल बादशाह जे होऊन गेले त्यांचे मकबरे बघा, आणि हिंदवी स्वराज्यासाठी लढणारे छत्रपती शिवाजी महाराज, Sambhaji Maharaj, महाराणी ताराराणी, सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या समाध्या कुठे आहेत, कशा कंडिशन मध्ये आहेत, लोकांना ते माहिती देखील नाही आणि त्यांची अवस्था अतिशय वाईट. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेले गड किल्ले हे केवळ माती दगडांच्या बांधणीचे काही स्ट्रक्चर नसून स्वराज्याच्या अस्मितेचे हे जिवंत प्रतीक आहेत. हे गड किल्ले पराक्रम, शौर्य आणि इतकंच नाही तर देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईच्या साक्षीदार देखील राहिलेले आहेत. आज आपण विसरत चाललेलो आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे पन्नास पेक्षा अधिक किल्ल्यावरून Hindavi Swarajya स्थापन केलेलं आहे आणि तेच किल्ले आज अतिशय दुरावस्थेत आहेत, दुर्दशेत आहेत. Raigad, प्रतापगड, सिंहगड, विशाळगड, पन्हाळगड या किल्ल्यांवर अतिक्रमण झालेलं आहे, बेकायदेशीर काम झालेलं आहे, दर्गे वाढत आहेत, कबरी वाढत आहेत, मशिदी वाढत आहेत.
काही किल्ल्यांवर पर्यटकांनी पर्यटनाच्या नावाखाली भलतेच धंदे लावलेले आहेत. काही किल्ले व्यावसायिक केंद्र झालेले आहेत, किल्ल्यांचे बुरुज ढसळत आहेत, किल्लेचे किल्ले वास्तू ढसळत आहे आणि हे गड किल्ले टिकवणं अतिशय गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो ह्या गड किल्ल्यांना पाहून पुढे जाणार आहे, औरंगजेबच्या कबरीला पाहून पुढे जाणार नाही. त्यामुळे औरंगजेबाची कबर पाडायची असेल बिंदास पाडा, पण या किल्ल्यांचं काय, ह्या गडांचं काय, यांचं संवर्धन कोण करणार, कधी करणार? छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर वाढते अतिक्रमण हे अतिशय गंभीर असा विषय आहे. विशेषतः Raigad आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर अतिक्रमण इतके वाढत आहेत की त्यांच्यामुळे ह्या किल्ल्याचं अस्तित्वच धोक्यात आलेलं आहे. काही किल्ल्यांवर तर कबरी, मशिदी, दर्गे इतके वाढत आहे की विचारू नका. यापैकीच आता विशालगडचं मॅटर बघितलेलं असेल, विशालगडावर एकशे अठ्ठावन्न अनधिकृत बांधकाम असल्याचा दावा करण्यात येत आहे, ज्यामध्ये मलिक रेहानच्या दर्ग्याची देखील त्या परिसरात देखील अनधिकृत बांधकाम असल्याचं समाविष्ट आहे. म्हणजे बघा की ज्यांच्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर लढा दिला त्यांच्याच कबरी, त्यांच्याच मशिदी, त्यांचेच अतिक्रमण दर्गे तेथे वाढत चाललेले आहेत. भविष्यामध्ये आपण आपल्या मुलांना काय इतिहास सांगणार आहेत? नुसतेच छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्लेच नव्हे तर हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या वीरांच्याही समाध्या, जे मावळे आहेत त्यांच्याही समाध्या अजूनही दुर्लक्षित आहे. बाजीप्रभू देशपांडे यांची पावनखिंडीत त्यांनी शौर्य गाजवलं, त्यांची समाधी अतिशय दुर्लक्षित आहे. तानाजी मालुसरे, सिंहगडावर हुतात्मा पत्करणाऱ्या तानाजी मालुसरेंची समाधी देखील तिची व्यवस्थित देखभाल होत नाही. तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराजांची प्रत्यक्ष छत्रपतींची समाधी सरकारचं तिथेही लक्ष नाहीये. या विषयावर Shiv Premi जनता, Hindutva वादी संघटन आणि जे महाराष्ट्रात मराठीसाठी, महाराष्ट्राच्या जमिनीसाठी, मराठी बोलीसाठी ज्या संघटना आवाज उठवतात त्यांनी देखील या विषयावर आवाज उठवणं गरजेचं आहे. आणि या संदर्भात सरकारकडून काही अपेक्षा देखील आहेत की गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व खात्याच्या माध्यमातून नियमित देखभाल करणं सरकारचं काम आहे. किल्ल्यावर जे अनधिकृत बांधकाम होत आहेत, जे अतिक्रमण होत आहेत, हे त्वरित हटवणं, कारण जसा जसा वेळ जाईल एक नवीन इतिहास, एक नवीनच इतिहास इथे उभा राहील आणि नवीन इतिहास काय सांगेल? तर हे जे किल्ल्यांवर दर्गे उभा राहत आहेत, ज्या मशिदी उभा राहत आहेत किंवा लोकांनी जे व्यावसायिक अतिक्रमण केलेलं आहे हे सगळं तिथून हटवलं पाहिजे. या वीरांच्या समाधीसाठी ज्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी प्राणांच्या आहुत्या दिल्यात त्यांच्या समाध्या व्यवस्थित चांगल्या मोठ्या भव्य दिव्य अशा झाल्या पाहिजेत. तिथे जाऊन नतमस्तक होणाऱ्याला एक अभिमान, एक ऊर भरून आलं पाहिजे की हे आमच्या देशासाठी, धर्मासाठी हे प्राण देणारे लोक होते, हे दिसलं पाहिजे. गडांवर किल्ल्यांवर शाळा कॉलेजेसच्या सहली गेल्या पाहिजे. लहान मुलांना लहानपणापासूनच आमचे गड किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय, मावळ्यांनी काय केलं हे कळलं पाहिजे. लहानपणापासूनच तेथे अशा पद्धतीच्या सहली जर गेल्या तर इतिहास मुलांना कळेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गडांवर स्वच्छता, सुरक्षितता ठेवण्यासाठी कठोर कायदे, कायदे भरपूर आहेत, पण त्या कायद्यांची अंमलबजावणी सरकारने स्ट्रिक्टली करून घ्यायला पाहिजे. औरंगजेबाची कबर हटवायची बिंदास्त हटवा, काहीही प्रॉब्लेम नाहीये, बिंदास्त हटवा, पण त्याआधी शिवछत्रपतींनी बांधलेले गड किल्ले आणि हिंदवी स्वराज्यासाठी वीरांचं समाधींचं पुनर्वसन, त्यांचं तिथे भव्य दिव्य असे स्मारक झाले पाहिजे. आणि गड किल्ल्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत जाणं, छत्रपती शिवाजी महाराजांचे गड आणि किल्ले हेच छत्रपती शिवाजी महाराजांचं जिवंत स्मारक असेल. तेव्हा औरंगजेबाची कबर हटली पाहिजे, नाही हटली पाहिजे, आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, ह्या व्हिडिओला आपल्या मित्रपरिवाराच्या लोकांना शेअर करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोर घंटेचं बटन आठवणीनं दाबा, म्हणजे आमच्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या आणखीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, भारत माता की जय.